आरोप करतात की नाश्ता करायला सुद्धा चेअरमन येतोय सकाळी, म्हणजे तीच कबूल करतात की नाश्त्याला सुद्धा चेअरमन बँकेत असतोय, म्हणजे तो त्याला काय पगार असतोय का चेअरमनला? म्हणजे तो कामाबद्दल येतोय म्हणूनच ती कामं व्हायला लागल्या. 4 गायी घ्यायच्या आणि 10 गाईचे पैसे उचललेले असतात. हे शेतकऱ्याची परिस्थितीच आहे. तुम्हाला मी आश्वासित करतो की बाबा 70% तरी मतदान मरळीचं तुम्हाला तुम्ही जर चांगल्या बँकेला चांगली माणसं पाहिजे चालवायसाठी, त्या उद्देशाने ही मंडळ जे आहे अतिशय चांगलं काम चालू आहे. निवडणूक 20/12/2023 रोजी आहे. मला काय मी कधी भाषण तुम्हाला माहिती आहे गावातले, मला काय भाषण करायचं नाही, पण गेले 7 वर्षे हे संचालक मंडळ आहे, त्यातली थोडी आता हे नाही, पण बऱ्यापैकी या पॅनलमध्ये मागील एक संचालक मंडळातलेच उमेदवार आहेत. 7 वर्षाचा जर आलेख म्हणला तर तुम्हाला माहिती आहे, मरळी गावात कर्ज द्यायचं म्हटली की कुठली बँक तयार भेटत नाही. आणि सुदैवानं आमच्या गावच्या की एकनाथ पाटील चेअरमन झालं आणि नको त्याच्या दारात आम्हाला जायची मरळकरांनी कुणाला पाळी आली नाही. नाहीतर ह्याचा वशिला लाव, त्याचा वशिला लाव, सगळे कागद करायचं आणि शेवटच्या क्षणाला आले की नाही तुमचं ते मातीचं घर आहे किंवा तुमची जमीन कमी आहे. पण एक मरळी गावच्या लोकांच्यावर विश्वास दाखवून येईल ते कर्ज प्रकरण आमच्या गावचे संचालक होते प्रकाशाबा, त्यांनी कुठलाही गट तट न मागता येईल त्याला कर्ज प्रकरण देऊन अण्णासाहेब पाटलाचं तर मला वाटतं मरळीला हॅट्रिकच आहे. आणि विशेष म्हणजे हे चेअरमन झाल्यापासून थकबाकीदार एक 2-3 सोडलं तर कोणीही थकबाकीत नाही. अण्णासाहेब पाटलाचं तर एकही प्रकरण थकतीत नाही. आणि संस्थेचा आलेख 7 वर्षात तुमच्या सगळ्या सभासदांच्या समोर आहे की एकनाथ पाटलांनी कशी बँक चालली. आता विरोधक आरोप करतात की नाश्ता करायला सुद्धा चेअरमन येतोय सकाळी, म्हणजे तीच कबूल करतात की नाश्त्याला सुद्धा चेअरमन बँकेत असतोय, म्हणजे तो त्याला काय पगार असतोय का चेअरमनला? म्हणजे तो कामाबद्दल येतोय म्हणूनच ती कामं व्हायला लागल्या. बँकेच्या 70 कोटीच्या ठेवी आज किती 160 कोटीच्या पुढं गेल्या. 45 कोटीची कर्ज प्रकरण 1.25 कोटीवर गेली. मग आज केवढा 125 कोटीवर गेली, म्हणजे केवढा हा चढता आले काय. आता पहिली मानसिकता कशी असायची, एखाद्यानं कर्ज मागितली कुठला फेडतोय, थकीत जाणार, ह्याचाच नाही विचार करायचा. पण कर्ज देऊन ती फेडण्यास प्रवृत्त करणं या संचालक मंडळानं म्हणजे चांगलं काम केले. आणि आम्हाला तरी असं वाटतंय की बाबा चांगलं काम करणाऱ्या माणसाला परत संधी द्यावी. बँकेचा मला वाटतं 3 वर्ष सलग 15% डिव्हिडंड देतात, याच्यापेक्षा आणि कोण काय बँक चालवू शकणारच नाही.
मला वाटतं सर, मी ऑटोमोबाईलचं दुकान काढलं होतं आणि मला वाटतं देसाई साहेब चेअरमन होतं. देसाई साहेबांच्याकडे गेलो, मला एक 2 लाखाचं कॅश क्रेडिट करा, माझी स्वतःची जागा आहे, स्वतःचा गाळा आहे, माझी शेती आहे, मला एक 2 लाखाचं प्रकरण करा, पण शेती बोजा नको, म्हणलं घर तारून ते हे घ्या. घर आमचं तसं बऱ्यापैकी म्हणजे त्यावेळी 2-4 लाखाच्या किमतीचं होतंच आणि मी मागितलं होतं 2 लाख. सगळी कागद केलं आणि बाळासाहेब जामदार, मला वाटतं जामदारच मॅनेजर होतं. सगळं प्रकरण केलं मी आणि शेवटच्या क्षणाला म्हणजे तुमचं मातीचं घर आहे, ती पहिली मातीचं ना दगड होती, तुमचं मातीचं घर आहे ते तुम्हाला काय देता येणार नाही. आता याला काय करा, मग साहेबांच्याकडे, देसाई साहेबांच्याकडे गेलो, साहेब असं असं केलं, तुम्ही करायला सांगितलं देतो म्हटलं आणि मी प्रकरण केलं तर नाही बा ते बँकेच्या धोरणानं ते तुमचं बसत नाही. ठीक आहे साहेब. त्यानंतर तेच कागद मी रागानं घेतली, मी नागरी बँकेत गेलो, कोडोली नागरी बँकेत, आणि राजेंद्र पाटील चेअरमन होतं. तुला म्हटलं किती पाहिजे, तर मग मला 5 लाख पाहिजे, पण ती म्हटली की 2 लाख. हा या कागदावर मला 8व्या दिवशी 5 लाख त्या बँकेनं दिलं कर्ज. म्हणजे मानसिकता लागते की बाबा, आणि आमचं कधी थकीत नाही काय नाही. त्यानंतर आमचं तेव्हापासून आम्ही ते यशवंत बँकेचा पायरी चढलो नाही. मला वाटतं एकनाथ साहेब चेअरमन झाल्यावरच मी अण्णासाहेब पाटलांचं प्रकरण करायला गेलो. 10 लाखाचं प्रकरण केलं आम्ही, मला वाटतं 15 दिवसात झालं. आणि आम्ही बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की साहेब असू द्या, मी जबाबदारी घेतो. बाबा ही जी फेडायची कुवत आहे त्याची जमीन कमी असेल पण रस्त्याच्या कडला आहे, त्याचं व्हॅल्युएशन वाढतंय, पण तुम्ही धाडसानं कर्ज द्या, ही माणसं फेडणार आहे. असं करून मला वाटतं तरी 2-3 कोटी रुपये परळीत असेल कर्ज, 3 कोटीपेक्षा बी जास्त असेल. आणि कोणीही थकीत नाही. जुना कर्जदार त्यांच्या कारकिर्दीतच एक 2-3 थकीत आहेत, ना तर नवीन दिलेल्यातला कोणीही थकीत नाही. अशी ती पूर्वीच्या यांची पद्धत होती की बाबा कुवत असताना सुद्धा त्या माणसाला कर्ज द्यायचं नाही, कुठं तरी तुरी काढायची, कुठला जर कायदा कानून लावायचा बँकेचा आणि प्रकरण टाळायचं. हे आता या 7 वर्षात पूर्णपणे बंद झालंय. एक बँक, व्यावसायिक बँक म्हणून तिच्याकडे पाहून या संचालक मंडळानं अतिशय चांगल्या प्रतीनं काम केलंय. तेव्हा माझ्या मरळी गावातल्या सभा, आमच्या गावात साहेब 197 काहीतरी मतदान आहे, म्हणजे 200 मतदान आहे, त्यातले मयत तर 150 ते 155 मत आहे. जास्तीत जास्त आता जर बघितलं सर, तर वाढवलेली सगळी तुम्ही केलेली आहे. ती जर सगळी जर धरली तर 40 मताच्या वर काय त्यासनी जातील असं तर मी बघितली यादी, म्हणजे दुपारीच मी छाननी केली तर पडली नसली पाहिजे. मग आता तुम्ही किती ना हे करताय, त्या माणसाने त्या कर्जदारांना जाण ठेवावी, माझं मत आहे की बाबा मला कुठलाही हेल्पटाक न मारता त्या मंडळ संचालक मंडळानं मला कर्ज दिलंय, वेळेत दिलंय, मी वेळेत माझी परतफेड बी आहे आणि त्यांच्यामुळे मला काहीतरी घराला असेल. बहुतांशी प्रकरणं दाखवत्या कोर्टात, पण लागते दुसरंच कारण. 4 गायी घ्यायच्या आणि 10 गाईचे पैसे उचललेले असतात. हे शेतकऱ्याची परिस्थितीच आहे. त्यांना कोण दुसरं कोण देत नाही. मग पोरग्या लग्नाला असेल, पोरग्या लग्नाला असेल, त्यातलंच थोडं काटछाट करून तिने ती केलेले प्रकरण आहे. पण जमेची बाजू म्हणजे कुणीही थकीत नाही. तरी मला तुम्हाला मी आश्वासित करतो की बाबा एक 70% तरी मतदान पडेल तर तुम्हाला तुम्ही जर तुम्हीच कर्ज वाटल्या, पण ती माणसं काहीतरी पाहुण्या बाहेर संबंधानं कुठल्या तरी तिकडे उमेदवार असल्यामुळं थोडंफार हे होईल, नाहीतर तिन्ही सवाल इकडे कराय काय फारशी अडचण वाटत नाही. आणि गावकऱ्यांनी पण सांगतो की जेवढं चांगली बँक चालली, चांगल्या बँकेला चांगली माणसं पाहिजे चालवायसाठी, त्या उद्देशाने ही मंडळ जे आहे अतिशय चांगलं काम चालू आहे. तरी गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की ह्याच पॅनेलला प्रचंड बहुमतानं आपण मतदान करून विजय करूया, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.